maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी चिंचवड परिसरात पी नवीन पी एम पी एल बसमार्गाची मागणी. चिंचवड परिसरातील किवळे, तापकीर नगर, रावेत या भागात शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढती संख्या लक्षात घेता त्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षित आणि सुलभ प्रवासासाठी पी एम पी एलकडे विशेष बसमार्ग सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. माननीय आमदार अश्विनी लक्ष्मण जगताप आणि माननीय नगरसेवक श्री राजेंद्र गावडे यांनी संयुक्तपणे पी एम पी एलचे व्यवस्थापकीय संचालक श्री पंकज देवरे यांना मागणीचे पत्र सुपूर्द केले. या पत्रात चिंचवड येथून Symbiosis college, Indira college, J S P M college, Balaji college, D Y P I E T, D Y P C O E, doctor D Y Patil college या मुख्य शैक्षणिक संस्थांपर्यंत थेट बससेवा सुरू करण्याची विनंती करण्यात आली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते गणेश कवटेकर यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांच्या हितासाठी घेतलेलं हे पाऊल लोकप्रतिनिधींच्या जबाबदारीच्या आणि समाजाप्रती असणाऱ्या कर्तव्याची जाण दर्शवणारा महत्त्वपूर्ण टप्पा असल्याचं मानलं जात आहे. या मागणीवर पी एम पी एल प्रशासन लवकरच सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये व्यक्त होत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.